live Maharashtra digital news, हक्कासाठी लढणाऱ्यांचा बुलंद आवाज.
हां सर.
हां, येस.
आज दिनांक 7/9/2025 रोजी दिव्यांग एकता संघर्ष बहुउद्देशीय सेवा संस्था, पुणे, महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने मी संस्थापक सचिव भगवान मुलगीर तसेच आमचे दिव्यांग उपाध्यक्ष दत्ता पंडित शिंदे आणि आज जिल्हाभरातून आलेले दिव्यांग बांधव यांच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी साहेब परभणी यांना दिव्यांगांच्या विविध समस्या सोडवण्याबाबत निवेदन देण्यात आले. त्यामध्ये प्रामुख्याने विना घरकुल योजनेत दिव्यांगाचा समावेश, दिव्यांगांना थेट अंत्योदय रॅशन कार्ड, दिव्यांगासाठी एक खिडकी स्थापन करावी, सामाजिक कार्यालयातील सामाजिक न्याय भवनातील जिल्हा सक्षमीकरण कार्यालय पूर्वीच्या ठिकाणी म्हणजे जिल्हा परिषद समाज कल्याण विभागात आणण्यात यावे. पुन्हा स्थानिक स्वराज्य संस्थातील 5% निधी दिव्यांगाच्या बँक खात्यात तात्काळ वितरित करण्यात यावा. ग्रामपंचायत कार्यालय दिव्यांगाच्या विविध योजनांचे माहिती फलक लावण्यात यावे, अनिवार्य करावे, मोबाईल क्रमांक लावणे बंधनकारक करावे. ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र चालकांनी सर्व योजनांचे ऑनलाईन दर फलक लावणे बंधनकारक करावे, जेणेकरून दिव्यांग बांधवांची होणारी आर्थिक पिळवणूक थांबेल. जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांमधील कमिटीमध्ये, तालुक्यातील संजय गांधी दिव्यांग कमिटीमध्ये दिव्यांग संघटनेचा प्रतिनिधी म्हणून ठेवण्यात यावा. गाळे अथवा जागा व्यवस्थेसाठी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये दिव्यांगांना आरक्षणानुसार गाळे देण्यात यावे. गाळे उपलब्ध नसल्यास अधिनियम 1995 मधील तरतुदीनुसार 200 चौरस फूट जागा उपलब्ध करून देण्यात यावी. दिव्यांगांना स्वतंत्र शिधापत्रिका देण्याबाबतचा जो GR शासनाचा 31 डिसेंबर 2000 पूर्वीचा, त्यानुसार दिव्यांगांना शिधापत्रिका देण्यात याव्यात. जिल्हा परिषदेत 5% शेष निधी योजनेअंतर्गत लाभ देताना कायमस्वरूपी अर्थात परमनंट दिव्यांगांचा प्राधान्याने विचार करण्यात यावा. या अशा 11 मागण्यासाठी आम्ही माननीय जिल्हाधिकारी कार्यालय यांच्याकडे निवेदन सादर केले. धन्यवाद.